नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रामध्ये पाहणार आहोत.
दिनांक 23 एप्रिल 2019 रोजी होणाऱ्या सांगली लोकसभा मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदानाचा टक्का वाढावा या उद्देशाने आज सांगलीचे जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी यांनी सर्व NGO आणि सामाजिक कार्यकर्ते यांची बैठक घेतली. यावेळी नोडल अधिकारी तथा अति आयुक्त मोसमी बर्डे यांनी प्राथमिक मतदान जागृती मोहीमबाबत माहिती दिली. जिल्हाभरात मतदान जागृतीसाठी होणारा मोहीम राबवण्यात येणार आहे. या बैठकीत 23 मार्च रोजीच्या मतदानाचा टक्का वाढावा यासाठी अनेक संस्था प्रतिनिधी वेगवेगळे उपाय व प्रबोधनात्मक कार्यक्रम सुचवले. मिरजेतील आदर्श कॉलनी पंढरपूर रोड राहणारा शिराज दादापीर कोतवाल हा त्याच्या राहत्या घराच्या बंगल्याच्या पहिल्या मजल्यावर बेकायदा मोबाईलवरून बेकायदा मटका घेत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मिरजेचे उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गिल यांच्या पथकाने छापा टाकून 8 जणांना अटक केली असून रोख रक्कम 2,94,000 रुपये तसेच 13 मोबाईल, 4 मोटारसायकली, जुगाराच्या चिठ्ठ्या असा एकूण 4,62,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मिरज पंढरपूर रोडवरील आदर्श कॉलनी येथे राहणारा शिराज कोतवाल हा मोबाईलवर बेकायदा मटका घेत असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गिल यांच्या पथकाला मिळाली होती. आज सकाळी जयसिंगपूर येथे एका अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाला आहे. त्याच्या गाडीचा नंबर MH 10 BL 7541 असा आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला त्यांनी मागितलेल्या 3पैकी लोकसभेच्या 2 जागा देण्यास दोन्ही काँग्रेसच्या नेत्यांनी संमती दिल्याने खासदार राजू शेट्टी हे दोन्ही काँग्रेसच्या आघाडीसोबतच राहणार असल्याचे गुरुवारी स्पष्ट झाले. शेट्टी यांनी बुलदाणा, वर्धा किंवा सांगली यापैकी कोणतीही एक जागा आपल्याला मिळावी असा आग्रह धरला आहे. त्यास दोन्ही काँग्रेसने प्रथमदर्शनी सहमती दिली आहे. दिल्लीत दोन्ही काँग्रेसची बहुधा आज शुक्रवारी बैठक होत आहे. त्यामध्ये या जागांबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. स्वतः शेट्टी यांनी या घडामोडींना दुजोरा दिला आहे. विदर्भातील जागा मिळण्यात अडचणी जास्त दिसत असल्याने स्वाभिमानीच्या वाट्याला सांगलीची जागा येण्याची शक्यता आहे. डॉक्टर सुजय विखेंच्या भाजपा प्रवेशाने काहीही फरक पडणार नाही. अनेक नेते पक्षामध्ये ये जा करीत असतात. एक व्यक्ती महत्त्वाची नाही, तर त्याच्या मागे जनाधार महत्त्वाचा आहे.
सुजय विखेने स्वतःच्या आईबाबांचे ऐकले नाही तर जनतेचे काय ऐकणार, असा टोला अजित पवार यांनी सुजय विखेंना लगावला. बुधवारी पनवेलमधील ज्येष्ठ नागरिक सभागृहात शेकाप पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. देशाच्या संरक्षण खात्याचा कारभार चालणाऱ्या संरक्षण मंत्रालयात पावला पावलावर चोख बंदोबस्त असतो. मी खासदार असताना या मंत्रालयाला स्वतः भेट दिली आहे. तेव्हा त्या ठिकाणाचा बंदोबस्त पाहून राफेलची फाईल चोरी होतेच कशी, असा प्रश्न माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपस्थित केला. आघाडी आणि युतीचे समीकरण जुळल्यानंतर आता राज्यातील सर्व राजकीय पक्षांनी आपापले उमेदवार जाहीर करण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारांची पहिली यादी 16 मार्च रोजी जाहीर होण्याची शक्यता आहे. भाजपच्या पहिल्या यादीत 17 ते 18 उमेदवारांचा समावेश असण्याची शक्यता असून 2014 साली निवडून आलेल्या उमेदवारांपैकी 5 ते 6 जणांचे तिकीट कापले जाण्याची शक्यता आहे. शिवसेने भाजपची युती निश्चित झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाने आपल्याकडील 2 जागा तडजोडीच्या स्वरूपात सेनेला दिल्या होत्या. दरम्यान काही ठिकाणी भाजप खासदारांबाबत नाराजी असल्याने अशा मतदारसंघात उमेदवार बदलण्याची चर्चा सुरू आहे. माढ्यातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी माघार घेतल्यानंतर मावळमधून त्यांचे नातू पार्थ पवार यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. तसे स्पष्ट संकेत देखील शरद पवार यांनी दिले होते. मात्र आता त्यांनी पुन्हा मावळमधील उमेदवारीबाबत नवीन गुगली टाकली आहे. मावळ लोकसभेसाठी पार्थच नव्हे तर इतर कोणताही राष्ट्रवादीचा उमेदवार असेल त्याला निवडून आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, त्यासाठी सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचा, असा सल्ला कार्यकर्त्यांना देत पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या उमेदवाराबाबत सस्पेन्स वाढवला आहे. भारतीय जनता पार्टीने विद्यमान खासदार दिलीप गांधी यांना डावलून सुजय विखे यांना तिकीट देण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आहे. पक्षाच्या या निर्णयाचा निषेध कालपासून सर्व स्तरावर होऊ लागला आहे. भारतीय जनता पार्टीमधील सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी याबाबत आज सकाळी बैठक घेतली. निष्ठावान दिलीप गांधीवर अन्याय करणारा हा पक्षाने निर्णय का घेतला असून भाजपने आपला निर्णय तातडीने बदलावा. भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावान सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे रक्त सळसळायला लागले आहे. भाजपकडून सुजय विखे यांची उमेदवारी फायनल झाल्यावर राष्ट्रवादी काँग्रेसने आता नगरच्या उमेदवारीवर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. आघाडीच्या उमेदवार यादीत येथील नाव जाहीर करण्यापूर्वीच या मतदारसंघात आघाडीच्या विजयासाठी धोरण आणि समन्वय साधण्याची जबाबदारी युवा नेते रोहित पवार यांना देण्याचे ठरले आहे. पुण्यातील रोहित पवार समर्थकांनी याचे कौतुक केले आहे. 1991च्या निकालाची पुनरावृत्ती करतानाच आगामी विधानसभा निवडणूक लक्षात घेऊन ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी धोरण तयार केले आहे. त्यानुसार बंडखोर सुजय विखे यांच्या विरोधात दमदार उमेदवार देतानाच ही जागा जिंकून राज्यात ठोस संदेश देण्याची पवारांनी तयारी केली आहे.
काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी राफेल प्रकरणी पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर हल्लाबोल केला आहे. चेन्नईत विद्यार्थ्यांशी संवाद साधताना त्यांनी मोदी यांच्यावर निशाणा साधला आहे. वधेरा यांच्यावर तुम्हाला कारवाई करायची गरज आहे. तुमच्याकडे सर्व साधनेही आहेत, ती आवश्यक करा, पण मोदी यांची चौकशी करा, अशी मागणी राहुल यांनी केली आहे. कधी पंतप्रधान स्वतः राफेलवर एकतरी बोलले आहेत का, असा सवाल करून ते म्हणाले, रॉबर्ट वधेरा तपासात सहकार्य करत आहेत, पण संपूर्ण देश जाणतो की पंतप्रधान मोदी यांनी राफेल करारात काय काय केले आहे. तरीही त्यांनी मौन बाळगले आहे. राफेल आणि देसॉल्टच्या कागदपत्रांमध्ये थेट पंतप्रधानांचे नाव आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाराणसी मतदारसंघाकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे. आता भीम आर्मीचे संस्थापक चंद्रशेखर आझाद यांनी बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविरुद्ध वाराणसीतून निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली आहे. मोदींना पराभूत करून त्यांची गुजरातला रवानगी करणार असल्याचे आझाद यांनी म्हटले आहे. काँग्रेसच्या महासचिव प्रियंका गांधी यांनी चंद्रशेखर आझाद यांची रुग्णालयात भेट घेऊन विचारपूस केली. यावेळी प्रियंका यांच्यासोबत ज्योतिरादित्य सिंधिया, राज बब्बर होते. अचानक तब्येत बिघडल्यामुळे आझाद यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते.
याचबरोबर हे बातमीपत्र इथंच संपतंय. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडींसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.